शेतकरी संपावर गेला तर? शाळेमध्ये जेव्हा मी वेगवेगळे सेशन घ्यायला जातो तेव्हा मी मुलांना विचारतो की समजा इंटरनेट, मोबाईल, गाड्या कायमच्या बंद पडल्या तर आपलं आयुष्य संपेल का? तर मुलं नाहीच असं म्हणतात. परंतु समजा आपल्याला अन्नच मिळालं नाही तर आपलं आयुष्य संपेल का? कारण काही नाही मिळालं तरी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे अन्न, आणि अन्न कोण पिकवतो तर शेतकरी पिकवतो. परंतु झालंय काय, आपण शेती, शेतकरी, अन्न, निसर्ग ह्या सगळ्यांना इतकं कनिष्ठ दर्जाचं करून ठेवलंय की डॉक्टरकडे किंवा कुठेही हॉटेलमध्ये देताना आपण खूप हलक्या हाताने पैसे देतो, पण शेतकऱ्याला नुसते दहा रुपये एक्स्ट्रा द्यायचे म्हटले तरी आपला हात आखडतो. असं का होतंय? शेतकरी हा कनिष्ठ किंवा शेतकऱ्याला आता प्रतिष्ठा नाही असं सगळीकडे होतंय. पूर्वी शेती उच्च, मध्यम व्यवसाय आणि कनिष्ठ नोकरी होती आणि आता मात्र उलटं झालंय. शेतकऱ्याला कोणी मुली देत नाही, शेती करायचं म्हटलं की लोक नाकं मुरडतात. पण आजपासून अगदी दहा वर्षांनी शेतीला येणारी प्रतिष्ठा पूर्वी होती तशीच असणार आहे. कारण अन्नाला पर्याय नाही आहे आणि सुखी राहण्याला सुद्धा पर्याय नाही आहे. आज शेतकरी दिवस आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत माझ्या ताटामध्ये अन्न दिलं त्या शेतकऱ्यांना खूप खूप आभार. तुमच्यामुळे शेती टिकली आहे आणि तुमच्यामुळेच शेती टिकणार आहे. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शेतकरी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.